नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. तर मित्रांनो, आज एक नवीन भरतीबद्दलची माहिती, लिपिक व शिपाई या पदांसाठी होणाऱ्या भरतीची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे लिपिक या पदासाठी कोणतीही पदवी असेल तरी चालेल तुमच्याकडे, तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. आणि दुसरं पद जे आहे शिपाई या पदासाठी तुम्ही जरी दहावी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. लिपिक या पदासाठी टायपिंगची गरज नाही मित्रांनो, टायपिंगचं कोणतंही सर्टिफिकेट तुम्हाला रिक्वायर्ड नाही आहे. मिनिमम क्वालिफिकेशन आहे ते पदवीधर, कोणत्याही जी डिपार्टमेंटची पदवी तुमच्याकडे असेल तरी तुम्ही या पदासाठी प्रयत्न करू शकता मित्रांनो. याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा video सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा, जॉबच्या सर्व नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यास. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही महाभरती दोन हजार एकोणीसच्या तलाठी भरतीची किंवा आरोग्य विभागाची किंवा शिपाई या पदासाठी होणाऱ्या भरतीची तयारी करत असाल तर त्याच्या सर्व सराव पूर्ण पूर्व प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या उपलब्ध झालेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपलं जे दुसरं चॅनल आहे जॉब स्टेशन आहे, चॅनलमार्फत त्याचा सराव करून घेण्यात येत आहे मित्रांनो. नक्कीच त्या चॅनलला सुद्धा Subscribe करा. पूर्व प्रश्नपत्रिका पूर्ण उपलब्ध झालेल्या आहेत, लिंकची डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे टोटल एकशे सत्तेचाळीस जागांसाठी होत आहे लिपिक व शिपाई या पदांसाठी. ज्यामध्ये पदाचे नाव आणि तपशील बघा, कोशा कोणकोणत्या पदासाठी किती जागा आहेत. पद क्रमांक एक बघा, कनिष्ठ लिपिक या पदासाठी भरती होत आहे, ज्या टोटल एकशे तेहतीस जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. त्यानंतर जे पद क्रमांक दोन आहे सहाय्यक कर्मचारी शिपाई, हे पद एक आहे बघा मित्रांनो, त्याच्या टोटल चौदा जागा आहेत. तसे टोटल मित्रांनो एकशे सत्तेचाळीस जागांसाठी ही जी भरती जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. नंबर ऑफ वॅकन्सी बघितलं तर ठीक आहे मित्रांनो, कमीही नाहीत आणि जास्तही नाहीत. त्यानंतर बघा मित्रांनो, शैक्षणिक अर्हता काय पाहिजे, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला या पदासाठी अप्लाय करण्यासाठी महत्त्वाचं आहे बघा. कनिष्ठ लिपिक या पदासाठी बघा पदसंख्या एकशे तेहतीस आहे, सांगितल्याप्रमाणे आरक्षण वाईज त्यांनी दिलेली नाही, ओव्हरऑल नंबर ऑफ वॅकन्सीज दिलेल्या आहेत. वयोमर्यादा बघा अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत आहे. शैक्षणिक पात्रता बघा कोणत्याही शाखेचा पदवीधर असेल तरी चालेल, सांगितल्याप्रमाणे किमान पंचेचाळीस टक्क्याने उत्तीर्ण असायला हवा. मिनिमम फोर्टी फाय पर्सेंट कोणतीही पदवी तुमच्याकडे असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर इतर पात्रता ही मिनिमम डिझायरेबल आहे मित्रांनो, रिक्वायर्ड नाही, असेल तरी चालेल, नसेल तरी तुम्ही या मिनिमम क्वालिफिकेशनवर यासाठी अप्लाय करू शकता. G D C and A तसेच C I I C A I I B किंवा बँकिंग डिप्लोमा असल्यास प्राधान्य मिळणार आहे. संगणकाचे ज्ञान आवश्यक असणार आहे. आता सर्वांच्याकडेच असतील मित्रांनो सर्टिफिकेट, त्यामुळे याची काही गरज नाही. M S C I T किंवा सी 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 सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला यासाठी प्राधान्य मिळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा सहाय्यक कर्मचारी शिपाईचे टोटल चौदा पदे आहेत मित्रांनो. त्याच्यासाठी बघा एज लिमिट काय आहे अठरा ते पस्तीस वर्ष. यासाठी मिनिमम मित्रांनो दहावी पासवर भरती होत आहे. नक्कीच मित्रांनो दहावी पास असणारे कॅन्डिडेट भरपूर आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा ऑनलाईन अर्ज करण्याच्या दिनांकापर्यंत उपरोक्त वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता प्राप्त असलेला उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, निवड कार्यपद्धती कशा प्रकारे होणार आहे. पहिली जी असणार ती ऑनलाईन परीक्षा असणार आहे. कनिष्ठ लिपिक श्रेणीतील पदांकरिता नव्वद गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका एम सी क्यू टाईप वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. यामध्ये बँकिंग, मराठी व्याकरण, इंग्रजी, सामान्य गणित व बौद्धिक चाचणी या विषयांवर प्रश्नांचा समावेश असेल. तसेच परीक्षेचे माध्यम मराठी असणार आहे, हे महत्त्वाचं आहे बघा, मराठी या माध्यमातून ही एक्झाम असणार आहे.
सहाय्यक कर्मचाऱ्यांकरता शिपाई या पदांकरता नव्वद गुणांची ऑनलाईन परीक्षा होईल. यामध्ये सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयांतील प्रश्नांचा समावेश असणार आहे. त्यानंतर दुसरी जी प्रोसेस असेल ती कागद पडताळणीची असणार मित्रांनो. त्यानंतर बघा तिसरी प्रोसेस असल्याने मुलाखत आहे. कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी शिपाई या पदासाठी ऑनलाईन परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँक धोरणानुसार भरावयाचे पद संख्येत प्रमाणात ऑनलाईन परीक्षेत गुणा गुणानुक्रमे मौखिक मुलाखतीस बोलावण्यात येणार आहे. मौखिक मुलाखत जी तुमची तोंडी परीक्षा होणार आहे ती दहा गुणांची असणार आहे. शैक्षणिक पात्रतेकरता पाच गुण व मौखिक करता पाच गुण राहतील. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही आहे. त्यानंतर चौथा आणि महत्त्वाचा आहे ते बघा, उमेदवारांची अंतिम निवड असणार आहे. शंभर गुणांपैकी नव्वद गुणांची लेखी मार्काची असणार आहे आणि दहा गुणांची जी मुलाखत होणार आहे त्यानंतर. त्यानंतर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे ती वाय डी सी सी अर्थात यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत होत आहे. त्यानुसार बघा कनिष्ठ लिपिक व सहकारी कर्मचारी शिपाई पदाकरता एक हजार रुपये सर्व करांसह परीक्षा शुल्क आकारण्यात येईल. इतकी फॉर्म फी कशा प्रकारे त्यांनी ठेवलेली आहे हे समजणं खूप कठीण आहे मित्रांनो, कारण एक हजार इव्हन ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जॉब्स असतात, रेल्वे भरती म्हणा किंवा एस एस सीच्या, त्याच्यासाठी सुद्धा फक्त शंभर रुपये फॉर्म फी असते. आणि कोणत्या बेसिसवर एक हजार रुपये फॉर्म फी ठेवलेली आहे हे पाहावं लागेल. परीक्षा शुल्क हे ना परतावा राहणार आहे. परीक्षा शुल्काची रक्कम फक्त यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकेच्या कोणत्याही शाखांमध्ये रोखीने भरणा करता येईल. त्यासाठी परीक्षा शुल्क दिनांक तीस मार्च रोजी साडेपाच वाजतापर्यंत स्वीकारले जाणार आहे. परीक्षा शुल्क भरलेले उमेदवारच ऑनलाईन परीक्षेत पात्र राहणार आहेत. ऑनलाईन परीक्षेचा अर्ज करण्याचा कालावधी बघा तेरा तीन दोन हजार एकोणीस अकरा पासून ते एक तीन एक चार पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा परीक्षा शुल्क स्वीकारण्याचा अंतिम तारीख आहे तीस तीन दोन हजार एकोणीस पर्यंत साडेपाच पर्यंत. ही बहुधा तीस चार असावी, कारण एक चार पर्यंत अर्ज करायचा आहे आणि परीक्षा शुल्क तीस पर्यंत भरायचं, हे थोडंसं रॉंग इन्फॉर्मेशन दिलेली आहे मित्रांनो या ठिकाणी असं मला वाटतं. परीक्षा दिनांक बघा बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. प्रवेश जे पत्र असेल ते सुद्धा बँकेच्या वेबसाईटवर देण्यात येईल. मुलाखतीची तारीख सुद्धा ते तुम्हाला बँकेच्या वेबसाईटवर मिळून जाईल. याची वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. नक्कीच मित्रांनो तुम्ही प्रयत्न ॲटलीस्ट करू शकता. फॉर्म फी असलेली जास्त आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. त्याचबरोबर Subscribe करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.